काय आली नाही. काय व्हायचं काय माहिती या पोरीचं. माझ्याच नशिबात ही भेटली. माझा पोरगा कसं सांभाळतो काय माहित बाई. मुलं व्हायला गेली की स्वतःला व्हायला, स्वतःला व्हायला तर चांगलंच होईल. का तो विठोबा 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 येऊ दे, बघते हिला.
अहो सासूबाई, मी करते. आज जरा उशीर झाला, माफ करा.
जरा उशीर झाला. अगं चांगले दोन तास घालून आलीस की ग. घरातली कामं कोण करणार? त्या मंदिरात गेली की तिथंच राहतेस.
अहो सासूबाई, आज देवळात की नाही महाराजांनी सांगितलं, ज्यांना वारीला जायचं असेल ते चला माझ्या बरोबर. बसा ना त्यांच्याबरोबर वारीला.
अगं बाई, वेड बीड लागले काय का तुला? यासाठी तुला देवळात पाठवलं? जाणार आहे वारीला. जरा काय शरीर सोडलं कोणी जाता कोणी काय. बघतेस बघतेस कशी जातेस ती वारीला.
अहो सासूबाई, सासूबाई काय करताय तुम्ही? सासूबाई सोडा मला. सासूबाई, अहो सासूबाई काय करताय तो? हो नका बांधू मला सासूबाई, सासूबाई नका बांधू मला सासूबाई, सोडा ना मला सासूबाई, मी तुमच्या पाया पडते हो, सोडा ना मला सासूबाई, सासूबाई सोडा ना मला,
बघतेस कशी जातेस ती का.
सासूबाई सोडा ना मला. विठ्ठला, काय रे दशा, वाचव रे मला, वाचव, मरत पडत आहे तू मला, वाचव विठ्ठला, वाचव.
धाव घेई बादया प्रसंगा, धाव घेई बादया प्रसंगा. संत सखू संत सखूबाई विनवी पांडुरंगा, संत सखूबाई विनवी पांडुरंगा.
सखू, अगं ए सखू, जरा पाणी आण बरं.
पोराने काम भारी केलंय.
अगं ए सखू, जरा पाणी आण. गाई, सखू कुठे बाहेर गेले का ग?
सकू सकू सकू, अरे निसती ती सकू. अरे तू मला सांगितलंस तसं मी तिला प्रेमाने जवळ केली. ही पोरगी ही पोरगी तर माझ्या डोक्यावर मिरच वाटायला लागली.
गाई, काय ते स्पष्ट सांग बरं, नेहमी सारखं कोड्यात बोलू नकोस.
स्पष्ट ना, जरा कान देऊन ऐक हं. अरे सकाळी उठली, मला म्हणाली जाते मी मंदिरात. मंदिरात गेली मी चांगले दोन तास घालून आली. आल्यावर कशी म्हणते मी निघाली वारीला. अरे कोणता तो महाराज तो मंदिरात देवळात कीर्तन भजन करत असतो. मी बया त्याच्याकडे पळून निघाली, तसं पकडलंय आणि बांधून ठेवले माझ घरात.
मला तर काही सूचनाच झाली नाही ग, पण सखू असं काय करेल असं मला वाटत नाही.
अरे काय रे, तू असा बाया तिच्या ताटाखालचा मांजर म्हणून म्हणून शेप आली होती. मजालच तिची अशी वागण्याची. अरे एक केशवा, पालखी वाळून पाहतच ठेवायची असते, परत अशी डोक्यावर घेऊन मिरवायची नसते.
गाई, मला सखूवरती विश्वास आहे, ती असं काही नाही करणार.
अरे आता आता तू बायकोचीच बाजू घेशील की रे. म्हातारा आईला कशाला दारात ठेवशील? तू तू राहा तिचा बैल म्हणून, मला कशाला आठवण ठेवशील?
अगं आई ऐक तरी, अगं आई सखू असं नाही करणार, आई ऐक तरी.
काय ग, तुला माहितीये का त्या सखूची सासू किती त्रास देते तिला?
हो ग, मी माझ्या सासूला आधीच सांगून ठेवलंय, मला एक पण त्रास द्यायचा नाही.
अगं हो, पण तिची सासू किती मारते ग.
मी माझ्या सासूला आधीच सांगितलंय, माझ्या अंगाला हात पण लावायचा नाही.
अगं एवढं सगळं ठीक आहे, पण किती अन्याय होतो तिच्यावर.
हो ग, तिच्यावर खूप अन्याय होता, पण ती बिचारी काय करेल?
पण एवढं सगळं सहन करून ती कधी विठ्ठलाची भक्ती भक्ती कमी करत नाही.
हो ग, तिलाच तर खरं भक्त मानतात विठ्ठलाचं. चल, आपल्याला खूप कामं पडली.
हो ग, मला पण खूप काम पडले.
विठ्ठला, काय रे ही दशा? सगळ्यांनी सोडलं मला, पण तू तर आता सोडणार नाही रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
धाव घेई माझया प्रसंगा, धाव घेई माझया प्रसंगा, संत सखुबाई विनवे पांडुरंगा, संत सखुबाई विनवे पांडुरंगा, संत सखुबाई विनवे पांडुरंगा.
तुझ्या अश्रूंचे मोल मला अगं सखू, तुझ्या अश्रूंचे मोल मला आहेत. तू सहन केलंस, कधी तक्रार केली नाहीस. आज आलोय मी तुला दर्शन द्यायला.
विठ्ठला, पांडुरंग माय बापा, माझा सखा, मी तुला भेटून धन्य झाले रे विठ्ठला, धन्य झाली. विठ्ठल.
बघतेस ही सखू काय करते ती? विठ्ठला, अरे हे बघते ती मी खरंय का? अरे विठोबा, मी तुला नेहमी नाकारलं आणि आणि तुझ्या भक्तांवर अन्याय केला. मी खूप मोठी अपराधी आहे रे. क्षमा कर रे मला, क्षमा कर, क्षमा कर. सखू, माफ कर ग मला, माफ कर.
अहो सासूबाई, विठ्ठलाच्या घरात सर्वांना माफ केलं जातं आणि माझ्या मनात तुमच्याबद्दल कोणतीही तक्रार नाही, ना द्वेषही नाही. मग आता आपण एकसाथ नाव घेऊया विठ्ठलाचे.
विठ्ठल, विठ्ठलाचं जो नाव घेतो तो कोणाचाही शत्रू नसतो. आणि हो, आजपासून तुमचं घर हे माझं घर आहे आणि सखू ही माझ्या निस्सीम भक्तांमधली एक आहे.
विठ्ठला बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जय पांडुरंग हरी, जय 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 जय पांडुरंग. खूप सुंदर. अ, मी अ, घोगळे काकांना विनंती करतो की कृपया व्यासपीठावरती जरा येऊन जायचंय. अ, नंदू घोगळे काका सदैव गेली तीन वर्ष.